नमस्कार राहुरीकरांनो, आपण पाहत आहात राहुरी लाईव्ह न्यूज आणि आज आपण बोलणार आहोत राहुरी नगर परिषद निवडणूक 2025, बदलाचे वारे आणि फिक्स सत्ता पालट. 40 वर्षांची सत्ता पण विकास कुठे? राहुरीच्या राजकारणात तनपुरे कुटुंबाचे जवळजवळ 40 वर्ष वर्चस्व आहे, परंतु या 4 दशकांच्या सत्तेनंतरही शहरातील मूलभूत प्रश्न सुटलेच नाहीत. खराब रस्ते, धुळीचे साम्राज्य, पावसात चिखल, घरात दुकानात शिरलेले पाणी, पिण्याच्या पाण्याची बिकट अवस्था, स्वच्छता व्यवस्थेचा बोजवारा. इतक्या वर्षांनीही हे प्रश्न तसेच का? रस्ते, शहराची अवस्था पाहिली की वाईट वाटते. राहुरीतील बहुतांश रस्ते खड्डेमय, धुळीने भरलेले. व्यापाऱ्यांची अवस्था तर दिवसेंदिवस बिकट, कारण दुकानातही रस्त्यापेक्षा जास्त धूळ. परंतु दुसरीकडे स्टेशन रोडला असलेल्या 18 एकर प्लॉटसाठी सुपर क्लास चौपदरी रस्ता, पथदिवे, सर्व सुविधा फक्त भूखंड विक्रीसाठी. गटारे, पावसात थेट घरात पाणी. थोडा पाऊस झाला की लोक घरात, दुकानात पाणी काढत बसतात. हा प्रश्न वर्षानुवर्ष आहे, पण उपाय नाही. शेवटी चाचा तनपुरे यांनीच पत्रकार परिषदेत सांगितले की या कामांसाठीचा निधी नामदार विखे साहेबांनी मंजूर केला आहे. पिण्याचे पाणी सर्वात लाजिरवाणी परिस्थिती. धरण जवळ असूनही शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना त्रास होतोय. जागोजागी फुटलेल्या पाईपलाईनमुळे पिण्याच्या पाण्यात गटाराचे पाणी मिसळते. टाक्या उघडून पाहिल्या तर वास्तव समजेल. स्वच्छता नावालाही नाही. कचरा कुंड्या नाहीत. बसस्टँड परिसरात दुर्गंधी असह्य. कचरा गाडी येते पण शहराला व्यवस्थाच नाही. राहुरीची मोठी भौगोलिक संधी आणि विकास मात्र शून्य. राहुरी शहर हे शिर्डी शिंगणापूर यांच्या दोन टोकांना मधून जोडणारे एक मध्यवर्ती ठिकाण आहे. महाराष्ट्रातील मोठी धर्म पर्यटन पट्टी, उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी, तरीही विकास नाही, कारण एकाच कुटुंबाचे दशकानुदशक वर्चस्व. 2-3 वर्ष प्रशासक होता म्हणून विकास नाही हा बहाणा आहे. 40 वर्ष सत्ता आणि आता म्हणतात प्रशासकामुळे विकास झाला नाही. राहुरीकरांनी विचार करावा, हे कारण अजून किती काळ चालणार? राहुरीकरांनी आता विचार करावा, हे कारण अजून किती काळ चालवणार?
कर्डिले साहेब, विखे साहेब यांनी दाखवलेले काम. स्वर्गीय कर्डिले साहेब आमदार नव्हते तरी राहुरीकरांसाठी निधी आणत. नामदार विखे साहेब आजही शहराच्या समस्यांसाठी पुढाकार घेत आहेत. म्हणून स्थानिक बाहेरचा व भावनिक राजकारणाला बळी न पडता वास्तव पाहण्याची वेळ आली आहे. तो नाहीतर 5 वर्षांनी पुन्हा ऐकायला मिळेल, आमच्याकडे सत्ता नव्हती म्हणून विकास करू शकलो नाही, पुन्हा संधी द्या. अंतिम निर्णय डिसेंबरलाच. या निवडणुकीत मतदान करा, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी करा, 24 नगरसेवकांना बहुमत द्या आणि राहुरीच्या विकासाचा राजमार्ग मोकळा करा. राहुरीकर बद्दल बदल अनिवार्य आहे.